आई गणिस नाय काय नशीब माझ लिहिलं, अग ज्याला लाविला जीव त्यानीच परक्या वाणी केलं. गणिस नाय माझे माय, निसनाय माझे माय, निसनाय.
माझे माय, निसनाय माझे माय.
ओ गरज पुरत जवळ येऊन नात जोडी, तोंडावर गोडी माग नाक तोंड मोडी.
आ तोंडावर गोडी माग नाक तोंड मोडी, तोंडावर गोडी माग नाक तोंड मोडी.
आ आपलं म्हणायाला आता म्हणे म्हणाला भेल, आपलं म्हणायाला आता म्हणे म्हणाला भेल. अग ज्याला लाविला जीव त्यानी परक्या वाणी केलं. गणित नाय माझे माय, निसनाय माझे माय.
निसनाय माझे माय, निसनाय माझे माय.
ओ पोटात एक आणि होटात एक, दावती जगाला जणू मीच आहे एक.
आ धावती जगाला मी एक.
ओ पोटात एक आणि होटात एक, दावती जगाला जणू मीच आहे एक. हातामधलं गेलं नाही नशिबातलं नेलं, हातामधलं गेलं नाही नशिबातलं नेलं. ज्याला लाविला जीव त्यानीच परक्या वाणी केलं. गणिस नाय माझी.
निसनाय माझे माय, निसनाय माझे माय.
ओ परक्याला निस नाही कितीतरी जपलं, दाखवून ती दुनिया फुलती आपलं.
आ दाखवून देती दुनिया आपण ते आपलं.
ओ परक्याला निस नाही जीवा पाड जपलं, दाखवून ती दुनिया फुलती आपलं. सत्ताधारी साजन तू गाण गायल, सत्ताधारी साजन तू गाण गायल. त्याला लाविला जीव त्यानीच परक्या वाणी निसनाय
त्याला लावला जीव त्याने निसनाय आय माझे आय नाही माझे माय.
ए आई गणेश नाय काय नशीब माझं तू दिलं, आई गणेश नाय काय नशीब माझं दिलं. अग ज्याला लाविला जीव त्यानी परक्या वाणी केलं, ज्याला लाविला जीव त्यानी परक्या वाणी केलं, ज्याला लाविला जीव त्यानी परक्या वाणी केलं. लोखंडाचा करून जोगवा आणि साडी चोळी माता म्हणून बोलवली आंबा, भक्ताच्या संकटी धाव घेई जगदंबा. रोज उतरला गोंधळ संपन्न झाला, झाला झाला त्या आईचा उदो. एका अपराच्या ज्योती पंत प्राणाची आरती, फुलाई माळी हार अवघाया वाता म्हणून देव वरविला राया. तुळजा भवानीच्या भक्त लागल पाया, तुळजापूरचं ठाण आईचं शोभत भारी, उदे उदेचा गजर झाला भक्तांच्या दारी. हे दरीत पातळ निस नाही मोत्याची रेस, आई गणिस नाही आरतीच्या वेळी नेस. आईला जाऊ दे उदे सदानंदीचा उदे उदे. बोल तुळजा भवानी माता की जय. बोला बोला निसनाईच्या नावानं चांगलं. तुळजापूर माझं मूळ गाव. आता राहताना आम्ही मलटणमध्ये असतो. मलटणात माझं जवळजवळ पन्नास एक वय झालं. रामराजांनी जागा आम्हाला दिली मलटणमध्ये. नऊ दिवस आरतीला असतो फलटणमध्ये आम्ही.
अच्छा.
आणि वर्षात एकदा पारंपरिक असतं म्हणून जुनी जी पद्धतीतलं आहे त्याप्रमाणे आम्ही चालवतो.
अच्छा. गारवडीला म मला वाटतं यात्रेला पहिल्यांदाच दिसताय तुम्ही.
नाही लय दिवस तुमच्याच घरी लय दिवस आलो नाही.
अच्छा, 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 अच्छा.
<laughs> एकदम कडल असल्यामुळे तुमच्याकडेच लय दिवस आलो नाही.
हां, हां.
मी जवळजवळ पस्तीस ते चाळीस वर्षापासून येतो आपल्या Garavadi.
अच्छा, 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 अच्छा.
हिम्मत आबाची माझी जास्त ओळख, मेन महत्वाचं.
अच्छा. अच्छा, अच्छा.
त्यानंतर भरपूर या गावात ते बरीच माणसं ओळखते.
हां, हां.
वर्षातून मी एक वेळेस येत असतो.
अच्छा. त्याच्यानंतर खाली कोणत्या कोणत्या गावाला वगैरे?
खाली तसं मग मांजरवाडीपासून ललगुणपर्यंत मोहडिस्कळ बारावाड्या आपल्याकडेच आहेत.
अच्छा.
फलटण तालुक्यात फलटणचा अर्धा हिस्सा माझ्याकडे आहे.
अच्छा.
मांडव खडक, मिरगाव अशा गावाने मी वारी करतो वर्षात नाही एकदा.
अच्छा. अच्छा.
लोक भावनेने श्रद्धेने देते ती मला काय असेल ते अपेक्षानुसार. तसं काय हा धान्य दक्षिणा देते ती, काय तुम्हाला दान करता येईल ते येतं.
धान्य घेता का तुम्ही?
अच्छा.
तुमचे जे दिल ते दानच आहे.
आता तुळजापूरला वगैरे तुमचं काय केलं?
तुळजापूरला आहे की नुसतं मोकळं घर आहे, तिथं काय जास्त आम्ही असतं.
अच्छा.
आता माझी नातवंड आहे तर फलटणला शाळेत आहे.
अच्छा. मग तू हां, हां.
बारावीला नात आहे, आठवीला एक नातू आहे, पाचवीला एक नातू आहे. आता सगळं माझं इथंच राहिलं फलटणला.
लग्नाचे गोंधळ करत असाल की तुम्ही?
सगळं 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 लग्नाचे गोंधळ, डवराचे गोंधळ, जागरण माझ्याकडे सगळी माणसं आहेत.
अच्छा.
तुमचा फोन नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी एक्क्याण्णव पासष्ट पंच्याहत्तर नाव येतंय त्याच्या ट्रूकॉलवर.
अच्छा. अच्छा, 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 अच्छा. तुळजापूरला कधी जाता?
तुळजापूरला महिन्यात दोन महिन्यात आपलं जायचं, दर्शन करायचं, निघून यायचं. जास्त वेळ तिथं थांबत नाही. अक्कलकोट तालुक्यात बी घर आहे माझं, सोलापूर जिल्ह्यात मोहोळ तालुक्यात पण एक घर आहे माझं.
अच्छा.
पण आता ते सगळं तिकडं ते बंद करून टाकलं. पण इथं फलटणला आता नातवंडांची शाळेची सोय, त्याच्यामुळे आता फलटणलाच असतं जास्त.
हां, हां. आता तुळजापूरला गेल्यावर तिथं तुम्ही ते बाहेर जे कार्यक्रम करतात गोंधळ वगैरे, तिथं तुम्ही करता की मग तिथं?
नाही, तिथं मंदिरात आम्ही ना, आम्हाला इकडलं बाहेरचं फिरायचं, बाहेरचं मागून खायचं आम्हाला दिलेलं आहे. तिथले जे आहेत ते अलग आहेत.
अच्छा, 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 अच्छा.
तिथे एकोणीस घर आहेत मानाची, त्या एकोणीस घरामध्येच तिथं जावं लागतं.
अच्छा. अच्छा.
तिथं गेलं म्हणजे, कारण ते इकडं आमच्यासारखं असं फिरायला येत नाही.
अच्छा.
आम्हाला काय पहिल्यापासून असं बाहेरचं फिरून माहिती असल्यामुळं आता ते आम्हाला इकडलं फिरायलाच पाठवते ते.
अच्छा, अच्छा, अच्छा.
बाकी काय ना, सगळं व्यवस्थित अगदी.
हां.
फक्त खरीपणानं, आमच्याकडे खरीपणा आहे.
बरोबर.
थतार मतार नाही, तुझं असं होईल तुझं तसं होईल असलं नाही.
हां, हां.
हरा गेरा आमच्याकडं नाही. तुमचं चांगलं असं वाईट असं बारा महिन्यात नाही एकदा तुमच्या दारात आम्ही येणार. या पद्धतीतलं आमचं पारंपरिक चालू आहे.
अच्छा, अच्छा. अच्छा, अच्छा. कारण देवीचंही गाणी छान म्हणलं तुम्ही.
हा,
दोन्ही गाणी देवीची वगैरे कसं आहे, नाहीतर ते धाबडदिंगा ते काय तसलं नाही.
नाही नाही नाही, शास्त्रीय
चांगले आहे.
अजून पद्धत अजून पण जागरण गोंधळ आमच्याकडे असे करतात.
पद्धतीतनं कार्यक्रमातला अजून विधी लय मोठा दाखवतो आम्ही.
हां, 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 हां.
हे कसं आता गडबड आहे, चार घर मागायचे म्हणून तुम्हाला शॉर्टकटनं सांगितलं सगळं.
बरोबर. हां, हां.
तर कार्यक्रमामध्ये तुम्हाला देवाची माहिती पूर्ण सांगा, कथा कादंबरी सांगा, सगळं येतं. पण ते कार्यक्रमात येतं,
अच्छा.
ते ऐकून घेणार
रात्र पूर्ण असते त्याला.
बरं.
ऐकून घेणारी कोण
मग त्यावेळेला तुमची किती लोकं असतात त्या कार्यक्रमाला?
काय नुसता गोंधळ असेल तर चौघ असतात, जागरण गोंधळ असेल तर सहा असते ते, आणि जागरण गोंधळ, डवरी गोंधळ हे तीन कार्यक्रम असतील तर आठ माणसं असतात.
अच्छा. अच्छा. हां. मग जागरण गोंधळ म्हणजे खंडोबाचं जागरण.
खंडोबा वाघ्या मुरळी, हा हा सगळं सगळं ते आमच्याकडं.
मग त्याच्यात मुरळी वगैरे मग ते तुम्ही घेऊनच येत आहे का? तुमच्यासाठी हेच असतं. अच्छा.
ते कार्ड आहे ते माझ्या घरात राहिले, ते आता इथं कार्ड गाडीला राहिले, ते इथं जवळ नाही राहिले कार्ड.
अच्छा. अच्छा.
कार्ड दिलं असतं तुम्हाला.
चालेल.